मस्त एकदम पांढरी शुभ्र एकदम फ्रेश माल आहे, तर घेऊया. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आलो होतो मावशीकडे, अगदी काल आलो आणि वस्तीला होतो मावशीकडे राहायला. आणि आज सकाळी आता उठलोय आणि चाललोय अळंबी शोधायला. तर सकाळची किंवा संध्याकाळची गेल्यानंतरला अळंबी सापडतात, तर बघूया आपण. आलोय आता जरा, आता मी गाडी रस्त्यावरच आहे, बघू शकतो अगदी डांबरी रस्त्यावर आहे. आता डांबरी रस्त्यावरून आता आपण जायचंय जंगलामध्ये, तर बघूया अगदी रस्त्याच्या कडेला सुद्धा अळंबी असतात. तर चला पाहूया. मला वाटतं बाबू आहे सोबत, तो मला सांगतो इथे आहेत अळंबी. तर चला बघूया. पाऊस आहे रिमझिम रिमझिम, छत्री उघडीच आहे हातामध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवतो, पाहूया आपण जमिनीतून अळंबी कशी वर येतात ते.
बघू शकतो.
अगदी जंगलातून घुसलोय. ही एक बाबूने छत्री इथे टाकले, मी सुद्धा इथे ठेवतो ही छत्री. आणि जाऊया पुढे. इथे जवळच आहेत आतमध्ये, इथे जंगलामध्ये बघू शकतो काटे वगैरे आहेत. अगदी सकाळ सकाळ आलोय अळंबी शोधायला. कुठे जरी दिसलेत बाबूला, बघूया. तर हा बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला कळू सापडलाय, परंतु एवढा लहान आहे ना तो दिसत पण नाही. बघा थोडंसं अलगद डोकावर काढून बघतोय, तर आपल्याला सापडलाय, तर घेऊन जाऊया. हे घ्या, हा बघा मस्त आहे ना. तर पान घेतलंय आणि पानामध्ये आपण आता जमवत चाललोय. चला मित्रांनो, आता मी शिरलोय जाईमध्ये एकदम जंगलात. तर आपण बघू शकतो ही जी अळंबी आहेत ती बघा, ही कालची आहेत. तर ही काल जर आलो असतो ना आपण, तर काल ही चांगली भेटली असते. आजला ही अळंबी आहेत ना ती खराब झालेली आहेत, आपण बघू शकतो कोसळत आहेत पूर्णपणे. तर म्हणजे हा जो अळंब्यांचा प्र जो प्रयोग आहे ना हा तो पूर्णपणे एका दिवसाचा आहे. तो सकाळी जे अळंबी जमिनीतून उगवणार ती संध्याकाळपर्यंत पूर्ण उपलून ते दुसऱ्या दिवसाला राहत नाहीत. पण बघतोय त्यांची दुर्दशा कशी झाली आहे. तर हा एका दिवसापुरता हा प्रयोग असतो. ही जी अळंबी आहेत ती आपण एकाच दिवसामध्ये घरी नेऊन त्याची भाजी करू शकतो, किंवा एकदा आपण जमिनीतून आपल्या हातामध्ये घेतली की ते थोडा वेळ टिकू शकतात, परंतु जे जमिनीत जोपर्यंत आहेत तोपर्यंत फक्त त्यांचा हा एका दिवसाचाच फक्त प्रयोग असतो. तर चला आपण बघतोय आणखी पुढे जायचं आहे आपल्याला अळंबी शोधत, अळंब्यांचा शोध घेतोय आपण. तर मित्रांनो आपण चाललोय अळंब्यांचा शोध घेत घेत पुढे. तर अगदी जाळीतून वगैरे वाकून वाकून चाललोय आणि इकडे हा पाण्याचा भाग आहे. तर मंडई तुम्ही सुद्धा असे जंगलामध्ये कधी अळंबी शोधण्यासाठी आलेले आहात का? अगदी कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही गावाकडचे असाल तर नक्कीच आलेले असाल याची मला खात्री आहे, कारण गावाकडची लोकं ही अशी रानावनातून फिरत असतात आणि रानभाज्या वगैरे जमा करत असतात. तर अळंबीसुद्धा तुम्ही नक्कीच जमा केलेली असतील. आणि जर तुम्ही कोक आपल्या जरी शहरात राहत असाल तरी तुमचे जर बालपण वगैरे जर इकडे गावाकडे गेलेलं असेल तर तुम्हीसुद्धा अगदी जमवलेले असालच या रानावनातून फिरून. तर अळंब्यांचा व्हिडिओ आपण बघतोय, कशी अळंबी असतात. तर मित्रांनो, तत्पूर्वी एक आणखी एक सांगू इच्छितो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला जो व्हिडिओ आहे तो शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर चला मंडळी, बघत राहा, आपण बघूया आपल्याला आज किती अळंबी सापडतायत. अगदी आलोय, बाबू पुढे चाललाय अगदी जंगलात, आपण बघू शकतो. तर आपण बघतोय जंगल कसं आहे, एकदम घनदाट, आणि या जंगलातून आपण चाललोय अळंबीचा शोध घेत. तर चला, एक वेगळीच मजा असते इकडे या रानावनात फिरण्याची, रानभाजी जमा करण्याची. तर या आनंद लुटत लुटत आपण रानभाज्या पण जमा करतोय, म्हणजे आज अळंबी करतोय. बाकीच्या भाज्या काय जमा करत नाहीत, कारण बाकीच्या भाज्या सुद्धा असतात रानात, परंतु आज आपण स्पेशली अळंब्यांसाठी आलोय. आज आहे रविवार, तर संडेची अळंबी फुटण्याचा एक वार आहे. तर आणखी एका जाळीमध्ये आपल्याला कळू सापडलाय, हा बघ. ओके, तर बघू शकतो आपण समोर अगदी बारीक बारीक कळू कसे जमिनीतून डोकावून बघत असतात आणि एकदम बारकाईने लक्ष देऊन त्यांना बघावे लागते. बघतोय आपण केवढी मोठी जाळ आहे आणि त्या जाळीखाली होतं. तर अशा जंगलामध्ये झाडी झुडपांमध्ये या मोक कधी कधी या मोकळ्या जागेवर सुद्धा असे आपल्याला अळंबी पाहायला भेटतात. पण सापडलेत, बघू शकतो आपण आणखी दोन मस्त एकदम पांढरी शुभ्र एकदम फ्रेश माल आहे, तर घेऊया. तो बघ तिथे बाजूला पण कळू आहेत. तर आपण बघू शकतो मित्रांनो, इथे दोन अळंबी आहेत, ते काढ. आणि हे बघा इथे सुद्धा हा एक कळू आहे, हा बघा, हा इथे पांढरा पांढरा दिसतोय समोर. तर पुढे सुद्धा एक छोटा आहे, एकदम लहान आहे, जमिनीतून नुकताच वर येतोय, हा बघा. तर ते पण आपण काढून घेऊया. तर मित्रांनो, हे आहेत आपल्या कोकणातली आजची ताजी अळंबी. आपण बघू शकतो एकदम कोकणातला ताजा माल, एकदम फ्रेश माल बघू शकतो आपण. मस्त एकदम पांढरी शुभ्र, एकदम टवटवीत मस्त. आपण आता गेलो होतो सकाळ सकाळ रानामध्ये आणि घेऊन आलो ही ताजी अळंबी. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा नक्कीच जर शहरात राहत असाल तर शहरात सुद्धा या बाजारामध्ये ह्या भाज्या विक्रीसाठी जात असतात, तर तुम्ही सुद्धा घेत असाल तर नक्कीच शहरामध्ये या भाज्यांचा काय भाव चालला आहे तो सुद्धा कमेंट करून आम आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर खूप बरं होईल. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या ज्या व्हिडिओ असतात त्या तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. आणि मंडळी, तुम्हाला या व्हिडिओंचा आनंद घेता येईल, या रानमेव्यांचा आनंद घेता येईल. तर मंडळी, आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर मी विनोद चिखले अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मंडळी, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.